नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत, संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक पहा, वाचा, समजून घ्या, त्यानंतर अर्ज करा. मित्रांनो, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त नोकरी अपडेट पाहण्यासाठी व स्वतः अपडेट राहण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. जर या नोकरीसाठी जर तुम्ही पात्र असाल तर नक्की अर्ज करा. या नोकरीची जी काही अधिकृत पी डी एफ असेल, अधिकृत जाहिरात असेल, ती तुम्हाला टेलिग्रामला दिलेली आहे. टेलिग्रामला पी डी एफ तुम्हाला दिलेली आहे. टेलिग्रामला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला टेलिग्रामचा बारकोड दिसेल, तो स्कॅन करून तुम्ही जॉईन टेलिग्राम करू शकता. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. जर आवडला असेल तर आपल्या गरजू विद्यार्थ्यांना, मित्रांना नक्की शेअर करा. असेच जॉब रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. त्याचप्रकारे आपल्या गरजू विद्यार्थ्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. आपण भेटूया अशाच नोकरी अपडेट व्हिडिओसोबत पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.